नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. घनकचरा मशीन व बायोटॉयलेटची स्वखर्चातून दुरुस्ती, आमदार निलेश राणे यांच्या कार्यतत्परतेची पुन्हा अनुभूती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम युद्धपातळीवर सुरू, कार्यकारी अभियंता महेंद्र किणी यांनी केली कामाची पाहणी. आणि ते नगरसेवक त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले, सुशांत नाईक यांचं टीकास्त्र. आता पाहूया सविस्तर बातम्या. राजकोट येथे नव्याने उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेंद्र किणी यांनी या कामाची पाहणी केली. नेमका हा पुतळा किती फुटाचा असणार, कामासाठी वापरण्यात येणारे लोखंड कसे असणार, तो कोणत्या दिशेला असणार याबाबत अधिकारी किणी काय म्हणाले पाहूयात.
शासनाचे आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शासनाच्या प्रत्येक विभागाला 100 दिवसाचा एक कृती आराखडा निश्चित करून दिलेला आहे. त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा विषय घेतला तर काही रस्त्यांची बांधणी करणं, काही पुलांची बांधणी करणं, त्याचबरोबर शासनाने अग्रक्रमाने 100 दिवसाच्या कृती कार्यक्रमामध्ये राजकोट येथील या पुतळ्याची उभारणी करणं हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आम्हाला सोपवलेला आहे आणि आम्ही त्या दृष्टीने पूर्णपणे कारवाई करत आहोत.
ते तुम्ही हे करणार ते ना.
पायाभरणी आता ब्रॉन्झ पुतळ्याचं जे बेस आलेला आहे, जो महाराजांचा पुतळा आहे तो खडकावर उभा आहे अशा एका पोझिशनमध्ये आहे. तर ते जे ब्रॉन्झचे जे आलेले आहेत पीसेस, ते जोडायचं काम आपण पायाभरणी समारंभ झाल्यानंतर हा जो आपल्याला मागच्या बाजूला चबुतरा दिसतोय त्या चबुतऱ्याच्या वर करणार आहोत. पर्यंत साधारण 5 ते 6 ट्रेलर भरून नोएडावरून राम सुतार यांच्या फाउंड्रीमधून आपल्याकडे माल आलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने बेस जो आहे पुतळ्याचा, खडकाचा बेस आहे, महाराजांचा पायाचा भाग आहे, काही हे भाग आलेले आहेत. उद्या ते परवाला अजून 2 ते 3 ट्रक माल येणार आहे. अशा पद्धतीने तो आपल्याकडे सगळं मटेरियल, ब्रॉन्झचं मटेरियल येतं आहे. ते आल्यानंतर इथे त्याचं जोडकाम होणार आहे, वेल्डिंग होणार आहे आणि अशा पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप पुतळा उभारणार आहोत. पुतळा उभारण्याचं 60 फुटाचा पुतळा, इतका भव्य पुतळा उभारायचं सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत घेतलेलं बहुधा हे पहिलंच काम आहे. तसेच ह्या परिसरातली भौगोलिक परिस्थिती विचारात घेता इकडे असणारा वाऱ्याचा वेग, जमिनीचा प्रकार, एक आव्हानात्मक काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाने हे हातात घेतलेलं आहे आणि हे निश्चितपणे योग्य पद्धतीने कसं पूर्ण करता येईल याकडे आमचं सर्वांचं कटाक्ष आहे.
तर हा जो आपण महाराजांचा ह्या ठिकाणी राजकोट किल्ल्यावर पुतळा उभारत आहोत, हा टोटल 60 फुटाचा उंचीचा पुतळा असणार आहे, जो पूर्णपणे ब्रॉन्झ धातूमध्ये बनवण्यात येणार आहे. पुतळा उभारण्याचं काम Ramsutar Arts Creation Private Limited, नवी दिल्ली या कंपनीला देण्यात आलेलं आहे. आणि आजच्या घडीला आपलं चबुतऱ्याचं काम पूर्ण होत आहे. 19 तारखेला शिवछत्रपती जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने माननीय पालकमंत्री श्री नितेशजी राणे साहेब यांच्या हस्ते ब्रॉन्झ पुतळ्याचा पायाभरणी समारंभ आयोजित केलेला आहे. आणि 19 तारखेपासून काही तांत्रिक बाबींची पूर्तता करून त्यानंतर लगेचच ब्रॉन्झचा पुतळा उभारण्याचं काम जागेवर सुरू होईल. आजच्या घडीला नोएडा येथील रामसुतार यांच्या फॅक्टरीमधून बेसचं जे ब्रॉन्झ वर्क आहे ते आपल्याकडे आलेलं आहे. त्यानुसार आपण लवकरच काम सुरू करत आहोत.
टोटल.
शिवाजी महाराजांचा पुतळा आपण जो या ठिकाणी उभारत आहोत हा एक योद्ध्याच्या पोझिशनमध्ये असेल, ज्यामध्ये शिवाजी महाराजांना समुद्राच्या दिशेला तलवार रोखून आपल्यावर होणारं परकीयांचं आक्रमण आहे त्यांना एका प्रकारे आव्हान देणारे असा एक योद्ध्याच्या पोजमध्ये असलेला हा पुतळा आहे. पुतळ्याची उंची चौथऱ्याच्या वरती 60 फूट आहे आणि त्यांच्या हातात असलेली तलवार याची उंची साधारण 23 फूट आहे. अशी एकूण पुतळ्याची उंची चौथऱ्याच्या टॉपपासून 83 फूट इतकी उंच असणार आहे. हो, या ठिकाणी आपण जे कॉन्क्रीट वापरतोय M50 ग्रेडचं कॉन्क्रीट चौथऱ्यासाठी वापरतो आहोत. त्याच्यासाठी वापरण्याचं लोखंड हे JSW कंपनीचं स्टेनलेस स्टील या प्रकारातील आहे, ज्याच्यामुळे त्याची जी गंजरोधक प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला ते पुरेसं सफिशियंट कॅपेबल असणार आहे. त्याच्यानंतर पुतळ्याच्या कामासाठी स्ट्रक्चरल फ्रेमवर्क आहे, ते डुप्लेक्स स्टीलमध्ये आहे आणि त्याचंसुद्धा संकल्पन IIT मुंबईसारख्या तज्ज्ञ संस्थेकडून आपण मंजूर करून घेतलेलं आहे. म्हणजे ह्या पुलाचं जे स्ट्रक्चरल किंवा इंजिनिअरिंग संकल्पना आहे हे एक विख्यात प्रोफेसर, संरचना तज्ज्ञ, स्ट्रक्चरल एक्सपर्ट प्रोफेसर जांगीर यांच्या मार्गदर्शनाखाली तपासून त्या पद्धतीने आपण इथे काम करत आहोत.
साहेब, इकडे समुद्रा.
ह्याबद्दल मुळात ह्या पुतळ्याचं स्ट्रक्चरल अनालिसिस करताना 50 मीटर पर सेकंद म्हणजे जवळजवळ 200 किलोमीटर पर अवर या वेगाने जर वारे वाहिले तरी पुतळा कसा स्टेबल राहील याचा विचार करण्यात आलेला आहे. पुतळ्याचं एक प्रोटोटाईप मॉडेल तयार करून त्याच्यावर विंड टनेल अनालिसिस करण्यात येणार आहे. हे विंड टनेल अनालिसिस करण्याचं काम एका ऑस्ट्रेलियन कंपनीकडे आपण सोपवलेलं आहे आणि साधारण 15 मार्चपर्यंत त्याच्या टनेलचे विंड टनेल अनालिसिसचे रिझल्ट्स आपल्याला अपेक्षित आहे. म्हणजे एक आपला पुतळा समुद्रकिनारी असल्यामुळे त्याच्यावर होणारा चहूबाजूने वाऱ्याचा आघात किंवा भूकंप भविष्यात कधी झालाच तर ते भूकंपरोधी स्ट्रक्चर असायला पाहिजे.
येणाऱ्या वाऱ्याचा जो प्रचंड वेग असणार आहे त्याला सस्टेन करणारं स्ट्रक्चर असलं पाहिजे. अशा पद्धतीने पूर्ण त्याचं संकल्पन करण्यात आलेलं आहे आणि ते तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ते आपण मंजूर करून त्यानुसार पुतळा उभारण्याचं काम हाती घेण्यात आलं. अपेक्षित आहे की साधारण एप्रिल मध्यापर्यंत आपला पुतळा पूर्ण होऊन जाईल. त्याच्या बाकीच्या अलाइड गोष्टी आहेत, म्हणजे पुतळा उभारण्याचं पॉलिशिंग आहे, प्रत्येक जॉईंट तपासणं आहे, त्याच्या वेल्डेडची तपासणी करणं आहे. त्या सगळ्या प्रक्रिया पार करून साधारण 15 एप्रिलपर्यंत आपण पूर्ण करण्याचं आजच्या घडीला नियोजन केलेलं आहे.
मोती तलावात बऱ्याच अवधीनंतर मगरीचं दर्शन झालं. रविवारी ही मगर दिसून आली. तिला पाहण्यासाठी तलावाकाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मोती तलावात याआधी मगरीचं वास्तव्य असल्याचं दिसून आलं होतं. बऱ्याच अवधीनंतर आज पुन्हा एकदा मगर दिसून आली. यावेळी नागरिकांनी मगरीला बघण्यासाठी एकच गर्दी केली होती. आपल्या मोबाईलमध्ये मगरीला कॅमेऱ्यात बद्ध केलं. Catholic Urban Cooperative Credit Society Limited Sawantwadi या पतसंस्थेत कोकण पतसंस्था भूषण पुरस्कार हा मानाचा उत्कृष्ट पतसंस्था पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. अलिबाग येथे हा पुरस्कार सोहळा पार पडला. मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार देत कॅथॉलिक अर्बनला गौरवण्यात आलं. अलिबाग येथे विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था कोकण विभाग व कोकण विभाग नागरी सहकारी पतसंस्था संघ मर्यादित अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने कोकण पतसंस्था भूषण पुरस्कार सोहळा 2025 आयोजित करण्यात आला होता. यात 200 ते 500 कोटी एकत्रित व्यवसाय गटात Catholic Urban Cooperative Credit Society Limited Sawantwadi या पतसंस्थेत महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांच्या हस्ते उत्कृष्ट पतसंस्था पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. पतसंस्थेच्या चेअरमन अनमारी डिसोजा, संचालक Augustine Fernandes, general manager James Borges, Frankie Dantas, Fatima Cardozo आदींना सन्मानचिन्ह, रोख रक्कम व भारतीय संविधान देऊन हा गौरव करण्यात आला. सातत्यपूर्ण प्रगती, सहकारातील योगदान आणि गुणवत्ता सिद्धतेमुळे कोकण पतसंस्था भूषण पुरस्कार हा मानाचा सन्मान कॅथॉलिक अर्बन पतसंस्थेला देण्यात आला. कोकण विभागातून अनेक अर्ज आल्यामुळे ही निवड प्रक्रिया चुरशीची होती, परंतु यात कॅथॉलिक अर्बननं यश मिळवलं आहे.
पीपल्स आर्ट सेंटर मुंबई या राष्ट्रीय पातळीवरील सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या संस्थेच्या वतीनं साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक प्रवीण बांदेकर यांना साहित्यिक योगदानाबद्दल गौरवण्यात येणार आहे. गेली 13 वर्ष भारतभरातील विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींच्या कार्याचा गौरव करण्यासाठी संस्थेतर्फे सन्मानित करण्यात येते. यावर्षीच्या 14व्या गौरव सोहळ्यात अन्य क्षेत्रातील मान्यवरांसह साहित्य क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल प्राध्यापक प्रवीण दशरथ बांदेकर यांना छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. रोख रक्कम, स्मृतिचिन्ह, शाल असं या सन्मानाचं स्वरूप असणार आहे. 22 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी जुहू मुंबई येथे हा सोहळा संपन्न होत आहे. प्राध्यापक बांदेकर यांच्यासह डॉक्टर विश्वनाथ कराड, ॲथलीट रझिया शेख, इंग्रजी लेखक अजित मेनन, चित्रपट निर्माता आदिनाथ कोठारे, गायिका मंजुश्री पाटील, शिक्षण क्षेत्रातील रवींद्र कर्वे, पत्रकार श्रीकांत बोजेवार, चित्रकार सुहास बहुलकर, गिर्यारोहक विवेक शिवदे आदींनाही हा सन्मान दिला जाणार आहे. प्राध्यापक प्रवीण बांदेकर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असून राणी पार्वतीदेवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधून ते नुकतेच प्राध्यापक म्हणून निवृत्त झाले आहेत. त्यांनी कादंबरी, कविता, ललित लेख आदी साहित्य प्रकारात लेखन केलं आहे. साहित्य अकादमीचा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला आहे. मराठी इंडी म्युझिक अवॉर्ड घोषित करण्यात आले असून मालवणी सर्वोत्कृष्ट गीतकार म्हणून कोकणचे सुपुत्र ज्येष्ठ मालवणी कवी गोविंद उर्फ दादा मडकईकर यांना गौरवण्यात येणार आहे. या तेची येता या गीतासाठी हा सन्मान मिळाला आहे. मराठी इंडी म्युझिक अवॉर्ड मालवणी सर्वोत्कृष्ट गीतकार म्हणून दादा मडकईकर यांना गौरवण्यात येणार आहे. दादांनी चान्यांची फुला, आबलेचो वळेसार, कोकण हिरवेगार असे मालवणी काव्यसंग्रह लिहिले आहेत. आपल्या खास शैलीनं रसिकांच्या हृदयात वेगळं स्थान निर्माण केलं आहे. कोकणातील लोकसंस्कृती, सणवार, परंपरा, लोककला आणि इथला निसर्ग त्यांनी आपल्या काव्यातून उलगडला आहे. त्यांच्या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे. नुकत्याच झालेल्या भाजप प्रवेशांमध्ये देवगड शहरातील काही नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ज्या नगरसेवकांवरती अवैध धंद्यांचे आरोप केले होते तेच नगरसेवक आज त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत, असा आरोप सुशांत नाईक यांनी केला आहे.
आज आमचे रवींद्र जोगल साहेब यांची तालुका प्रमुख म्हणून निवड झालेली आहे आणि त्या निवडीसाठी सगळे शहरातली बैठक आज पूर्ण झाली आणि त्या ठिकाणी रवींद्र जोगल साहेबांचं अभिनंदन आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी शहराच्या वतीने आणि शाखेच्या वतीने या देवगड तालुक्याच्या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर सगळे उपस्थित तुम्हाला माहितीच आहेत, विशाल मांजरेकर असतील, गणेश गावकर असतील, आमच्या मॅडम असतील, अक्षता मॅडम असतील, आमचे दादा असतील, पारकर असतील आणि सर्वच जण उपस्थित होते आणि बऱ्यापैकी शिवसैनिक या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित होते. या शहराच्या मीटिंगला खूप चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स या ठिकाणी मिळालेला आहे. खूप पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी आम्ही काही नवीन पदाधिकाऱ्यांची नेमणूक या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या शहराचा शहर प्रमुख म्हणून देवगड जामसंडे शहराचा शहर प्रमुख म्हणून विशाल मांजरेकर यांची निवड. खरं म्हणजे काही लोक शहरातील नगरसेवकांनी 2 दिवसापूर्वी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि त्या प्रवेशामागचं कारण तुम्हाला माहिती आहे काय असेल ते. आणि त्याच्यानंतर ह्याच नगरसेवकांवरती अवैध धंद्याचे आरोप नितेश राणेंनी केलेले होते आणि त्यांच्याच मांडीला मांडी लावून आणि त्यांना आता घेतल्यानंतर हे सगळे आरोप मिटतील का या ठिकाणी हा खरा म्हणजे प्रश्न आहे. आणि आमच्या याच्यानंतर खरं म्हणजे त्या मीटिंगमध्ये, होणाऱ्या मीटिंगमध्ये काही विषय मांडले गेले. पालकमंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर काही भाजपच्या मीटिंगमध्ये असे प्रश्न पालकमंत्र्यांनी अशी वक्तव्य केलेली आहेत की आम्ही कुठच्याही उबाठाचा असेल, उबाठे शिवसेनेचा असेल, यांचे सरपंच असतील, कुठच्या नगरसेवक असतील, यांना निधी देणार नाही म्हणून असे जाहीर वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. खरं म्हणजे ते आपली शपथ विसरले आहेत. ज्या ठिकाणी त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली ती संस्कृतमध्ये घेतलेली, काही समाजाला खुश करण्यासाठी, कुठच्या तरी समाज, एखाद्याला समाजाला खुश करण्यासाठी संस्कृतमध्ये शपथ घेतली आणि ती संस्कृतमधली शपथ त्यांना कळली नाही, कदाचित त्याचा अर्थ कळला नाही, त्यामुळे त्यांचं वक्तव्य कालचं हे एकदम बेजबाबदारपणाचं वक्तव्य होतं. मंत्री म्हणून, एखादा महाराष्ट्राचा मंत्री म्हणून आणि पालकमंत्रीची, जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून एक बेजबाबदार वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि एक मंत्री किंवा एखादा सरकारचा भाग असला तो सगळ्या जनतेचा एक सेवक असतो आणि त्या सेवकाप्रमाणे त्याने काम करायचं असतं. पण असं न करता फक्त आपल्याच पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना निधी देणार आणि कामं करणार, ज्यांना आमच्याकडे यायचं असेल त्यांनी कसं पण यायचंच आमच्याकडे, मग त्यांना ब्लॅकमेल केलं जाईल, त्यांना पैसे देऊन विकत घेतलं जाईल, सगळ्या बाबतीतल्या हे करून स्वतःच्या पक्षात बीजेपीमध्ये कसं काय घेतलं, आता कुडाळचे नगरसेवक कसे गेले हे तुम्हाला माहिती आहे. आणि अशा अनुषंगाने एखाद्याची पदाची किंमत ठरवायची आणि त्यांना विकत घ्यायचं, एखाद्याला ब्लॅकमेल करायचं, एखाद्याला हॅरेसमेंट करायची आणि मग घ्यायचं, कशाही करून बीजेपीमध्ये प्रवेश करून घ्यायची ही टेक्निक आताच्या पालकमंत्र्यांनी वापरलेली आहे. पण असे कितीही टेक्निक वापरा, असं कितीही जुलूम करा, जबरदस्ती करा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते, शिवसेना असेल ही जाग्यावरतीच राहील. येत्या काळात तुम्हाला दिसेल ह्या पक्षाची मतदान आणि ह्या पक्षाचे पदाधिकारी हे वाढलेले दिसतील. आणि त्याच जोमाने, ज्या पद्धतीने आधीच्या जोमाने म्हणजे बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं कोकणातलं शिवसेना ज्या ठिकाणी राहावी त्या ठिकाणचं स्वप्न शिवसेने हे पदाधिकारी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
थांबा थांबा.
या ठिकाणी अभिमान आहे की विशाल मांजरेकर असतील, तेजम मामघाडी असतील, तेजस मामगाडे असेल, नितीन बांदेकर असतील आणि ते मनीषा असेल, मनीषा गाडे असेल, तांबे असतील, म्हणजे स्वीकृत नगरसेवक असतील, हे आमच्याबरोबर ठामपणे राहिले. आता किती त्रास सहन करून या ठिकाणी राहिले त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील याच्यापुढे आणि ह्याच्यापुढे येणाऱ्या सगळ्या आव्हानांना आम्ही समोर जाऊ. खरं म्हणजे त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, एवढंच आम्ही या ठिकाणी सांगतो. आणि काय प्रश्न काय? तुम्ही कालचा प्रवेश केला ते बघितला आहे, पण कालचा जो रवींद्र जोगलांचा सत्कार झाला तो पण तुम्ही बघितला पाहिजे. शिरगावातला एकही पदाधिकारी, जो महत्वाचे पदाधिकारी असतील, त्या विभागातले महत्वाचे पदाधिकारी असतील, ते त्यांच्यावर गेलेले नाहीत. एखाद दुसरा पदाधिकारी सोडला तर त्यांच्यावर कोण नाही आहेत. सर्व पदाधिकारी हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर आहेत. काही लोक स्वार्थासाठी तिकडे गेलेली आहेत, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, त्यांना ते तिकीट मिळवून दे, कारण आता ते तिकिटासाठी तिथे गेले आहेत ना, मग ते तिकीट त्यांना मिळवून दे अशी आमची अपेक्षा आहे.
सर्वांना नमस्कार. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा देवगड तालुका प्रमुख म्हणून माझी नियुक्ती आज कालच करण्यात आली. संघटना वाढीसाठी जेवढे <clears throat> प्रयत्न करायचे ते माझ्या सहकाऱ्यांबरोबर सन्माननीय आमचे जिल्हा प्रमुख, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, या तालुक्याचे युवा <clears throat> तालुका प्रमुख आमचे गावकर, तसेच आमचे सतीश सावंत, सन्माननीय जिल्हा प्रमुख संदेश पारकर, अतुलराव राणे आणि <clears throat> या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्याची घडदड जे काही आता आपल्यासमोर ज्या काही गोष्टी घडल्या आहेत, कुठल्या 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 पदाधिकाऱ्यांवरती बरेचसे आरोप झाले होते, त्या आरोपाखालीच त्यांना ब्लॅकमेल करून आपल्या पक्षात ओढण्यात आले. भविष्यात अशा गोष्टी जर होत राहिल्या तर अशा ज्या संघटना आहेत किंवा पक्ष आहेत हे कधीतरी आपल्याकडे हे सर्व लोक घेऊन गर्दी करून हे आमच्या आजची आमची जी परिस्थिती आली आहे तशीच त्यांच्यावर पण कधीतरी परिस्थिती ही येणार आहे, हे त्यांनी लक्षात ठेवा. आणि इथल्या जनतेची कामं आम्ही या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाप्रमाणे जे काही कामं असतील किंवा जे काही आम्हाला कार्यक्रम पक्षामार्फत राबवण्यास सांगितले जातील ते आम्ही त्या पद्धतीने आम्ही राबवणार आणि संघटना जोमाने वाढवणार, एवढंच सांगतो. येणारी ज्या निवडणुका असतील त्यामध्ये आम्ही पूर्ण सहभाग घेऊन जास्तीत जास्त आमचे उमेदवार निवडून आणण्याचे प्रयत्न करणार.
मालवण नगर परिषदेच्या नादुरुस्त घनकचरा मशीन व बायो टॉयलेटची स्वखर्चातून दुरुस्ती करत आमदार निलेश राणे यांनी त्या नगर परिषदेकडे सुपूर्द केल्या. आमदार निलेश राणे यांच्या कार्यतत्परतेची अनुभूती मालवण नगर परिषद प्रशासनासोबतच मालवणवासियांनी पुन्हा एकदा अनुभवली आहे. दिवसाला 500 किलो ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत निर्मिती करणाऱ्या दोन घनकचरा मशीन स्वच्छ भारत मिशन अंतर्गत काही वर्षांपूर्वी मालवण नगर परिषदच्या माध्यमातून सेवेत होत्या. यातून होणाऱ्या खत निर्मितीला हरित ब्रँड प्राप्त झाला. मात्र त्या मशीन नादुरुस्त झाल्यानं पडून होत्या. मालवण नगर परिषदेचा आढावा घेत असताना याबाबत माहिती आमदार निलेश राणे यांना मिळाली. त्यानंतर घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्यावेळी मशीन बंद अवस्थेत पडून असल्याचं निदर्शनास आलं. दुरुस्तीसाठी नसलेली निधीची तरतूद व अन्य काही समस्या लक्षात घेता या मशीन स्वखर्चाने दुरुस्त करण्याचा निर्णय आमदार राणे यांनी घेतला आणि तज्ज्ञ एजन्सीकडून दुरुस्ती करून अगदी नव्या स्वरूपात दोन्ही कंपोस्ट मशीन नगर परिषद सेवेत उपलब्ध करून दिल्या. आडारी घनकचरा व्यवस्थापन केंद्र येथे खत निर्मिती केली जाणार आहे. यासोबत मालवण शहरात मोठ्या संख्येने येणारे पर्यटक तसंच नागरिकांसाठी काही ठिकाणी बायो टॉयलेट आवश्यक होते. पालिकेकडील दोन बायो टॉयलेट नादुरुस्त झाले, मात्र दुरुस्ती रखडली होती. दोन्ही बायो टॉयलेट अगदी नव्या स्वरूपात दुरुस्ती करून देत नगर परिषदला सुपूर्द करण्यात आले. मालवण नगर परिषद पार्किंग ठिकाणी शनिवारी रात्री घनकचरा मशीन व बायो टॉयलेट नगर परिषद प्रशासनाकडे आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत सुपूर्द करण्यात आले. स्वच्छ, सुरक्षित, आकर्षक बंदर जेटी मालवण शहर बनवण्याचं आश्वासन दिलं आहे. त्या आश्वासनाच्या पूर्तता दिशेने वाटचाल सुरू आहे, असं आमदार निलेश राणे यांनी या निमित्तानं सांगितलं.
विषयाची सुरुवात नगरपालिकेमध्ये जेव्हा आपण मीटिंग घेतली होती तेव्हा आपण हा विषय कानावर माझ्या आला होता आणि नंतर मी अचानकपणे शहराचा एक फेरफटका मारायला जेव्हा गेलो तेव्हा मला काही मशीन बंद पडलेल्या दिसल्या आणि काही मशीनची दुरुस्ती होणं बाकी होतं. तर त्याच्यामध्ये मी बोललो आता सगळ्याच गोष्टी गव्हर्नमेंटवर टाकणं बरोबर नाही. तर योगायोगाने आमच्याकडे कुठे ही व्यक्ती मला भेटली. त्यांचं काम आहे त्यांच्या कंपनीचं हे सगळं. मला असं वाटतं बायो टॉयलेट पण तुम्हीच देताय ना इकडे किनारपट्टीवर. तर मी त्यांना ती मशीन एकदा बघून घ्यायला सांगितलं सगळ्या, आणि मशीन बघितल्यानंतर त्यांनी होकार दिला की हो, हे मी दुरुस्त करू शकतो. आणि बिफोर अँड आफ्टरचे जर तुम्ही फोटो बघितले तर आजची हे जे काय मागे हे सगळं उभं आहे हे या व्यक्तीने केलं आहे, फुकटात नाही पण केलं आहे की आणि वेळेत केलं. जेवढं मी त्यांना सांगितलं होतं वेळेत करावं त्या वेळेतच त्यांनी केलं. आणि म्हणून आज आपण हे नगरपालिकेला हँडओव्हर करतोय. कसली कॉस्ट नाही, काही आपण घेत नाही. फक्त नगरपालिकेचे काही इकडे अधिकारी असतील तर त्याला मेंटेन करावं एवढंच फक्त ह्या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो की ह्याला एकदा दुरुस्त करून दिलं, आता ते चकचकीत ब्रँड न्यू सारखंच करून तुम्हाला दिलेलं आहे, तर ते नवीन असल्यासारखंच आपण त्याला मेंटेन करावं. आणि हा कचऱ्याच्या इक्विपमेंटचा जो विषय आहे तो पण आपल्याला किती वर्ष बंद होतं ते 4 वर्ष बंद होतं ते. मच्छी मार्केटच्या एका कोपऱ्यात कुठेतरी ठेवलं होतं. मी जेव्हा बघायला गेलो मच्छी मार्केट तेव्हा दिसलं की हे तेव्हा 35 लाखात, तेव्हा महेश कांदळगावकर नाही वाटतं इकडे, त्यांनी वाटतं त्यांच्या कार्यकाळात किंवा कधी घेतलं होतं मला माहित नाही, पण ते बंद होतं सगळं. आता किती 2 टन कचरा,
500 किलो कचरा दोन्ही मशीनमध्ये जायचं.
500 किलो कचरा दोन्ही मशीनमध्ये, ओला कचरा बरोबर, या दोन्ही मशीनमध्ये हे करू शकतो, त्याचा प्रोसेस होऊ शकतो. आणि म्हणून आज हे दुरुस्त झालेलं आहे. नगरपालिकेला आज ते हँडओव्हर आपण करतोय. नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे की चांगलं वापरा. अजून भरपूर आपण सोय करतोय बीच साईडला आणि शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कचऱ्याचा कायमस्वरूपी आपण निकाल लागावा आणि कचरा कुठे शहरात दिसू नये, तो प्रोसेस व्हावा आणि बाहेरच्या बाहेर त्याची विल्हेवाट व्हावी, यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतो. आज त्याची सुरुवात म्हणून आज हे नगरपालिकेला आम्ही देतोय. आपण त्याचा सांभाळ करावा आणि बाकी सगळ्या गोष्टी मी सीओनशी बोलून घेतलेल्या आहेत, तर त्याचं काय ते टप्प्याटप्प्याने आम्ही शहराला ते देत बसू. आज त्याच निमित्ताने आपल्याला मी सगळ्यांना बोलवलं होतं. बाकी काय लांब लचक काय कार्यक्रम ठरवला नव्हता. आलाय मी बोला झटकन आपल्या हातामध्ये हँडओव्हर करूया. आपण सगळे आलात त्याबद्दल मनापासून आपला आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सावंतवाडीतील बॅरिस्टर नाथ पै सभागृहात तब्बल 5 वर्षांनी संगीत नाटकाचे सूर घुमले. प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित महान पौराणिक नाटक संगीत मत्स्यगंधा या नाट्याचे स्थानिक कलावंतांनी अप्रतिम असं सादरीकरण केलं. रसिक श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद या संगीत नाटकास लाभला. महाभारताच्या इतिहासातील अतिशय महत्त्वाच्या घटना यात मांडल्या असून संगीत आणि संवादांनी परिपूर्ण असा नाट्यप्रयोग होता.
क्षितिज इव्हेंट आयोजित नाट्यमेळा सावंतवाडी प्रस्तुत श्री परमेश्वर निर्मित प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित संगीत मत्स्यगंधा नाटक शनिवारी बॅरिस्टर नाथ पै सभागृह सावंतवाडी इथं पार पडलं. तब्बल 5 वर्षांनी सावंतवाडीच्या बॅरिस्टर नाथ पै स्थानिक कलावंतांच्या नाट्यसंगीताचे सूर घुमले. दीपप्रज्वलनानं या प्रयोगाची सुरुवात करण्यात आली. यावेळी क्षितिज इव्हेंटचे लक्ष्मण नाईक, हर्षवर्धन थारणकर, संदीप थुरी, वैभवी पुराणिक, प्रदीप जोशी, पावन चोडणकर आदी उपस्थित होते. प्रारंभी नाट्यकर्मी प्रवीण मांजरेकर यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. महाभारतातील हे कथानक देवव्रत अर्थात भीष्माचार्य आणि त्यांच्या वडिलांची अर्थात राजा शंतनूची पत्नी सत्यवती अर्थात मत्स्यगंधा यांच्या जीवनात नेते.
पराशर मुनींवर प्रेम करणारी सत्यवती प्रेमभंगामुळे निष्ठुर होते. तिच्या निष्ठुर सूडबुद्धीचे अतिशय घातक परिणाम तिच्यासह देवव्रताला आणि सत्यवतीसह अनेकांना भोगावे लागतात. फार गहन आशयाचे हे कथानक असून अप्रतिम संगीत आणि संवादांनी परिपूर्ण असं हे नाटक आहे. याचं उत्तम सादरीकरण बॅरिस्टर नाथ पै सभागृहात करण्यात आलं. रसिकांची भरभरून दाद त्याला मिळाली. यातील साथ देती हिमशिखरे, गुंतता हृदय हे, कमलदलाच्या पाशी, गर्भसभोवती रानसाजणी, तू तर चाफेकळी, जन्म दिला मज ज्यांनी, देवा घरचे ज्ञात कुणाला आदी नाट्यपदांचं अप्रतिम सादरीकरण स्वप्नील गोरे, केतकी सावंत यांनी केलं. संगीत मत्स्यगंधा हे प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित असून पंडित जितेंद्र अभिषेकी यांनी या नाटकाला संगीत दिलं होतं. महाभारताच्या इतिहासातील अतिशय महत्त्वाची घटना या नाटकात मांडण्यात आली आहे. सावंतवाडी येथील नाट्यप्रयोगात सत्यवतीची भूमिका केतकी सावंत, पराशर स्वप्नील गोरे, भीष्म बाळ पुराणिक, चंडोल गणेश दीक्षित, शंतनू योगेश प्रभू, अंबा उमा जडिये, धीवर आशुतोष चिटणीस, प्रियदर्शन तेजस प्रभू देसाई यांनी अप्रतिम भूमिका साकारल्या. या नाटकाचं दिग्दर्शन बाळ पुराणिक यांनी केलं. स्थानिक कलावंतांची निर्मिती असलेल्या या संगीत नाटकात उमेश कोंडिये, संजय जोशी, वैभवी पुराणिक, गणेश प्रसाद गोगटे, रावजी पारसेकर यांचं सहकार्य लाभलं. तसेच मंत्रमुग्ध करणाऱ्या नाट्यपदांना ऑर्गन साथ प्रसाद शेवडे आणि तबला साथ नीरज भोसले यांनी केली. अंकाच्या समाप्तीवेळी बाळ पुराणिक यांनी रसिकांचे आभार व्यक्त केले. संगीत नाटक जपण्याचं काम आम्ही करत असून येत्या वर्षात नवीन संगीत नाटकासह भेटीला येण्याची माहिती दिली.
पतंजलीच्या उपक्रमातील शैक्षणिक स्थळातील सेवा या निमित्तानं कुडाळ येथील संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या परिसराची पतंजली योग समितीच्या साधकांनी साफसफाई केली. पतंजली योग समिती जिल्हा प्रभारी शेखर बांदेकर यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबवण्यात आला.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. घनकचरा मशीन व बायोटॉयलेटची स्वखर्चातून दुरुस्ती, आमदार निलेश राणे यांच्या कार्यतत्परतेची पुन्हा अनुभूती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम युद्धपातळीवर सुरू, कार्यकारी अभियंता महेंद्र किणी यांनी केली कामाची पाहणी. आणि ते नगरसेवक त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले, सुशांत नाईक यांचं टीकास्त्र. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.